Hi guys, this is Suhani. और जसं की तुम्ही बघू शकता की आता मी शेतामध्ये आली आहे और आज आमचा शेवटचा दिवस आहे धान कटायचा. बाकी इकडे झाला आहे धान कापून पूर्ण, बस थोडंसं बाकी आहे, त्यामुळे आज आम्ही धान कापायला आलो आहे. आणि उद्यापासून पुन्हा कापूस काढायला सुरुवात होणार. आणि ही आमची केळ्यांची झाडं आहे, ज्याला हे दुसरी फळी आहे आलेली. पहिली फळी जी होती ते येऊन आम्ही कापली आणि खाऊन पण झाली. आणि आता हे दुसरी आली आहे, जी की जनवरीपर्यंत होऊन जाणार पूर्ण. आणि ते आता सध्या काही लावलेलं नाही आहे, पण भाजीपाला लावण्याचा विचार. पाण्याची विहीर तशी आमच्या शेतातच आहे, पण कसं आहे की तिकडून वापस इकडे यायला आम्हाला थोडंसं हे लागते, त्रास येते, त्यामुळे आम्ही बॉटल वगैरे भरून घेतो इथनं. आणि मग तसं तर हे पहिल्यांदाच आहे जेव्हा मी धान कापत आहे. याच्या आधी मी अजून धान कापलेलं नव्हतं, तरी पण थोडं बहुत आता कापत आहे. तर थोडंसं आज राहिलेलं मम्मी आणि मी कापत आहे. जी रोजदार होते ते फक्त म्हणजे रोजदार भेटत नव्हते, त्यामुळे मी विडा हातात पकडला, नाहीतर याआधी कधी प्रयत्न पण नव्हता केला. तर असं आमचा हा शेत. इथे 3 बांध्या आणि एक गाठा होता जो की झालेला आहे पूर्ण. बस ते थोडंसं राहिलं, त्यामुळे आजचा दिवस आमचा शेतामध्ये जाईल. असं तर मम्मी आणि मी विचार केला होता की आज आम्ही घरीच राहू आणि आराम करू, कारण मम्मीला पण जास्त काम होत नाही आणि मी तर कधी केलं नव्हतं म्हणून मला काही जमत नव्हतं. पण तेच म्हणते ना, प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न केले तर परमेश्वरही भेटतो. त्याच प्रकारे आम्ही आमचं काम केलं आहे. तर कसा बसा आता आमचं धान वगैरे कापून झालेलं आहे. बाकी मग अपडेट देणार मी संध्याकाळपर्यंत. ते तुम्ही बघू शकता आता 2 वाजलेले आहेत आणि आमची जी कापण होती पूर्ण झालेली आहे पूर्णपणे. आता सगळं 2 वाजता आज मम्मी आणि मी फिनिश केलं आहे. तर आता आम्ही दुसऱ्या शेतामध्ये जाईल, तिथे आम्ही आता ते काय कशाची भाजी आणायची आहे ग? तांदुळक्याची भाजी आम्ही घ्यायला जात आहोत, कारण घरचा भाजीपाला पूर्ण संपलेला आहे. तर आता दादाच्या शेतामध्ये आम्ही तांदुळक्याची भाजी घ्यायला जाऊ, त्यानंतर मग घरी जाऊ. आणि आज आंघोळ करून बस आराम करायचा आहे, कारण इतकं थकलो, इतकं थकलो, कमरेमध्ये पण इतकं दुःख होत आहे, खूप त्रास होत आहे. म्हणून आता घरी जाऊन बस आराम करायचा आहे. बाकी अपडेट उद्याला देऊ. Thank you. हे आमच्या गावातले टॅलेंटेड मुलं घर बांधत असताना हा त्यांचा छोटासा घर.
आणि हे कामगार मुलांनी बनवलेलं त्यांच्या शाळेमध्ये छोटंसं घर.
हे काय मिस्त्री आले बनवणारे.
हे मिस्त्री आहेत आणि हे मुलं काम करत असताना.